सातारा शहर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी ऋषिकेश गायकवाड यांची निवड. दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह सातारा येथे विविध पक्ष संघटना पदाधिकारी व बहुजन समाज बांधव यांची साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या नवनियुक्ती अध्यक्षपदी निवडीसाठी सर्वसमावेशक बैठक झाली. यामध्ये ऋषिकेश तथा रावण गायकवाड यांची सर्वानुमते सातारा शहर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी मधुकर गाडगे यांनी अनुमोदन दिले. तसेच उपस्थित सर्वांनी मिळून यावर्षी युवा चेहऱ्याला संधी मिळावी यासाठी सर्वांनी एक मताने एक दिलाने पाठिंबा दिला आणि या निवडीसाठी सहमत दिली. यासोबतच उत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यामध्ये उपाध्यक्षपदी गौरी आवले, सनी काटे, कार्याध्यक्षपदी ऋतुराज चांदणे, मधुकर गाडगे, सचिवपदी सतीश कांबळे, अनिल बडेकर, खजिनदारपदी गणेश वाघमारे, रघुनाथ बाबर, तसेच वरिष्ठ मार्गदर्शकपदी अण्णासाहेब वायदंडे, अमर गायकवाड, उमेश खंडुजोडे, गणेश बिसे, किशोर गालफाडे, संदीप कांबळे, सागर बिसे, सचिन वायदंडे, किरण आवळे, कांता कांबळे, नागेश सातपुते, सचिन कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा आदर्श घेऊन दोन हजार पंचवीसची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती सर्वांनी एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी सर्वांनी काम करण्याचं आवाहन केलं आहे. त्याचबरोबर जयंती समारोह समितीच्या वतीने करण्यात आले. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.